या सजीव सृष्टीवर जन्म घेणाऱ्या प्रत्येक जीवाची जन्मदात्री आई ही त्याची पहिली गुरु ठरते. आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचा सिंहाचा वाटा असतो. गुरु ही केवळ व्यक्ती नसते, तर आपल्या आयुष्याला कलाटणी देणारा, आपल्या आयुष्याला घडवणारा प्रत्येक क्षण, त्यासाठी माध्यम झालेली वस्तू, व्यक्ती किंवा अन्य कोणतीही गोष्ट गुरु ठरू शकते. म्हणून ग्रंथांना गुरु मानलेला आहे. आपल्या ऋषीमुनींनी ग्रंथांमध्ये बऱ्याचशा गोष्टी मांडून ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांचे अनुभव असतील, ते त्यांनी अध्यायाच्या स्वरूपात मांडलेले आहेत किंवा आपल्याला काही गोष्ट शिकवायची असेल, आपण सण कसे साजरे करायचे, प्रथा परंपरा कशा पाळायच्या, हे त्यांनी धार्मिक गोष्टींमधून आपल्याला शिकवलं, पुराणांमधून ते मांडलं. त्यामुळे तर आज आपण अगदी कोणताही ग्रंथ वाचायला घेतला तर त्यातून आपल्याला बरंचसं शिकायला मिळतं, ते यामुळेच. म्हणजे ग्रंथसुद्धा आपले एक प्रकारचे गुरुच ठरतात. त्याचबरोबर अनुभवालासुद्धा गुरु मानलेला आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये दररोज चांगले वाईट अनुभव येत असतात. चांगले अनुभव तर आपल्याला बरंचसं काही शिकवून जातात, पण वाईट गोष्टी किंवा वाईट अनुभव त्याहून आपल्याला जास्त शिकवतात. यामुळे आपण पुढचं पाऊल टाकताना खूप जास्त विचार करतो की मागच्या वेळा माझ्याकडून ही चूक घडली होती, तर हा माझ्याकडे दांडगा अनुभव आहे. पुढचं पाऊल टाकताना मी आता 100 वेळा विचार करेल किंवा आता मला अगदी योग्य विचार करून निर्णय घ्यायचा आहे, असं आपण वाईट अनुभवांमधून शिकतो. त्यामुळे वाईट गोष्टीसुद्धा आपल्या जीवनामध्ये घडतात, तर त्यासुद्धा आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठीच घडतात किंवा तेच आपले गुरु बनतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. वाटसरूला गुरु मानलेला आहे. आपण समजा कुठे म्हणजे अनोळखी ठिकाणी फिरायला गेलो, एखाद्या लांब गावाला गेलो, तर तिथे 2-3 रस्ते आपल्याला समोर दिसतात. पण मग एखादा रस्ता असा असतो की त्या रस्त्याने आपण जर गेलो तर त्या ठिकाणावर आपण लवकर पोहोचू शकतो. तर आपल्याला वाटेमध्ये त्या गावातलं कुणीतरी दिसलं किंवा एखादा वाटसरू दिसला आणि आपण त्याला विचारलं की आम्हाला इकडे इकडे जायचं आहे, तर योग्य रस्ता कोणता राहील, तर त्या व्यक्तीने आपल्याला योग्य मार्गदर्शन केलं तर अर्थातच आपण तिथे लवकर पोहोचू शकतो. आणि अशा पद्धतीने वाटसरूसुद्धा आपला त्या ठिकाणी गुरु ठरू शकतो. ते कोणत्याही रूपात येऊन, म्हणजे गुरु आपल्याला कोणताही भेटो, आपल्यापेक्षा वयाने लहान असेल, मोठा असेल, असा व्यक्तीसुद्धा आपला गुरु ठरू शकतो आणि तोच आपला उद्धारसुद्धा करू शकतो. तर अशा गुरूंप्रती ऋणनिर्देश करण्यासाठी आषाढ महिन्यातल्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येते. रोजचं जीवन जगत असताना आपल्याला अनुभवरूपी भेटलेले गुरु, आपल्याला मदत करणारे गुरु, आपल्या पाठीवर शाबासकीची थाप देणारे गुरु किंवा आपल्याला अडीअडचणीतून मार्ग दाखवणारे गुरु आपल्यापेक्षा वयाने मोठेच असतील असं नाही. बऱ्याच वेळा आपल्यापेक्षा वयाने लहान असलेली व्यक्तीसुद्धा आपली नक्कीच चांगली गुरु ठरू शकते. याचं उत्तम उदाहरण सांगायचं झालं तर जोपर्यंत आपल्या घरामध्ये लहान मूलबाळ नसतं तोपर्यंत लग्न झालेलं एक जोडपं जबाबदारी नसल्यासारखं वागत असतं. म्हणजे त्यांना असं वाटतं की आपणच आपल्या मनाचे मालक आहोत, आपल्यावर कोणत्याही प्रकारची जबाबदारी नाही किंवा एक अल्लडपणा त्यांच्यामध्ये असतो. पण एखादं मूलबाळ त्यांना झाल्यावर त्यांना बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात, जसं की रागावर नियंत्रण कसं ठेवायचं, एखाद्या गोष्टीचा त्याग कसा करायचा, एखादी गोष्ट करण्याची त्यांना भरपूर इच्छा असते किंवा बाहेर फिरायला जायचं असतं किंवा पिक्चरला जायचं असतं, पण लहान मूल आहे तर मग नाही जाऊ शकत किंवा मग बऱ्याच वेळा लहान मूल भरपूर त्रास देतं, त्यासाठीसुद्धा आपल्याला त्यांना शांत करण्यासाठी भरपूर अशा गोष्टी कराव्या लागतात. आणि त्यामुळेच आपण आपल्या आईवडिलांना आपले पहिले गुरु मानतो ते यासाठीच, कारण लहान मूल सांभाळता सांभाळता ते मूल आपलं कधी गुरु बनतं आणि त्या लहान मुलारूपी आपल्याला एक अनुभव येत असतो, त्यामुळे लहान मूलसुद्धा आपलं तिथे गुरु ठरतं. आणि आजकाल आपल्या घरातली जी लहान मुलं असतात, आपल्यापेक्षा वयाने लहान असतात, पण मग त्यांच्याकडे इतकं सारं ज्ञान असतं की बऱ्याच वेळा घरातील मोठ्यांनासुद्धा त्याबाबत काही समजत नाही. असे गुरु कोणत्याही रूपामध्ये येऊन आपला उद्धार करू शकतात हे मात्र नक्की. आपण त्यांचं ऋण कधीही फेडू शकत नाही, पण त्यांच्याप्रती ऋणनिर्देश व्यक्त करण्यासाठी आपण आषाढ महिन्यातल्या गुरुपौर्णिमेला त्यांच्याप्रती आदरभाव नक्कीच व्यक्त करू शकतो. तर दरवर्षी आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येते. यंदा 21 जुलै 2024ला रविवारच्या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय पवित्र असून या दिवशी आपण काही उपाययोजना केल्या, पूजाविधी केल्या तर जीवनामध्ये सर्वार्थाने उन्नती साधण्यासाठी त्या नक्कीच उपयुक्त ठरू शकतात. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा श्री गुरुवे नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. गुरु या शब्दाची व्याप्ती खरं तर खूप मोठी आहे. आपल्या आयुष्याला आकार देणाऱ्या आणि आपल्याला योग्य मार्गदर्शन करणाऱ्या गुरूंचं आपल्या आयुष्यातलं स्थान अनन्यसाधारण आहे. गुरुपौर्णिमा ही आषाढ शुक्ल पौर्णिमेला साजरी केली जाते. हा दिवस अतिशय भाग्याचा आणि उत्तम योगाचा मानला जातो. त्यामुळे या दिवसाचा शुभमुहूर्त आणि महत्त्व लक्षात घेता अनेक शुभ कार्य केले जातात. मनुष्याच्या वैवाहिक जीवनामध्ये म्हणा, करिअरमध्ये म्हणा किंवा अन्य कुठल्याही बाबतीत म्हणा, त्रास किंवा अडचण असल्यास या दिवशी आपण काही उपाय केले तर त्याचे फळसुद्धा अवश्य मिळते आणि असं केल्यामुळे गुरूंची कृपादृष्टीसुद्धा आपल्यावर कायमस्वरूपी राहते. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु शिष्यातील एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी गुरूंचं पूजन करून तुम्ही आशीर्वाद घेऊ शकतात. आपल्या घरातील बाळकृष्णाची किंवा विठ्ठलरूपी पांडुरंगाची, श्रीहरी विष्णूंची, सत्यनारायण देवतेची सुद्धा तुम्ही पूजा करू शकतात. यापैकी अन्य कोणत्या देवतेला तुम्ही गुरु मानलेलं असेल की त्यांच्या रोजच्या पूजेमुळे, उपासनेमुळे किंवा त्यांच्या संबंधित काही उपाययोजना केल्यामुळे तुम्हाला काहीतरी चांगला मार्ग भेटला किंवा तुम्ही एक उत्तम व्यक्ती घडू शकलात, तर अशा देवी देवतेची सुद्धा तुम्ही गुरु मानून या दिवशी पूजा करू शकतात. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये म्हणजे गुरु मानलेलाच असेल असं नाही, पण आपल्याला वेळोवेळी संकटकाळी ज्या व्यक्तीने मार्ग दाखवलेला असेल, भलेही ती व्यक्ती आपल्या नातेवाईकांमधली असेल, आपल्या घरातली असेल, आपल्यापेक्षा वयाने लहान असेल, मोठी असेल, तर त्या व्यक्तीला तुम्ही एक शुभेच्छा नक्की देऊ शकतात की तुझ्यामुळे माझं आयुष्य सुधारलं, तुझ्यामुळे मी योग्य वाटेवर चालू शकलो, चालू शकले, मला चांगले दिवस बघायला मिळाले किंवा मी एक उत्तम व्यक्ती घडलो, मी एक उत्तम व्यक्ती घडले. तर अशा व्यक्तींनासुद्धा तुम्ही एक आदरभाव व्यक्त करण्यासाठी फोन करू शकतात किंवा त्यांना तुम्ही घरी बोलवू शकता, त्यांचं औक्षण करू शकतात, त्यांना जेवणासाठी आमंत्रित करू शकतात. ते तुमच्या घरी येणार नसले तर तुम्हीसुद्धा त्यांच्या घरी जाऊ शकतात. म्हणजे अशी काही खूप साग्रसंगीत आपण त्यांची पूजाच केली पाहिजे असं नाही. प्रेमाचे दोन शब्द किंवा आदराचे दोन शब्द तुम्ही त्यांच्याप्रती नक्कीच व्यक्त करू शकतात. आपली आई असेल, आपले वडील असतील, त्यांनी तर आपल्याला इतकं चांगलं घडवलेलं असतं. आई वडिलांइतका गुरु आपल्याला दुसऱ्या जीवनामध्ये कोणीच भेटणार नाही, कारण अशा त्या दोनच व्यक्ती असतात की त्या आपलं कधीही वाईट चिंतित नाही. त्यामुळे त्यांचंसुद्धा तुम्ही औक्षण या दिवशी करू शकता, त्यांना नमस्कार करू शकतात. आता ज्या महिला असतील, लग्न झालेलं आहे पण सासरी असतील तर सासू सासऱ्यांनासुद्धा तुम्ही गुरुरूपी मानू शकतात. कारण भलेही ते तुम्हाला कधी रागवत असतील किंवा कधी काही गोष्टींमध्ये त्यांनी तुम्हाला टोकलं असेल, पण त्यांचा उद्देश कधीच असा असणार नाही आहे की तुमचं कधी वाईट व्हावं. तर नक्कीच तुम्ही गुरु मानून पती पत्नींनी मिळून सासू म्हणजे नवऱ्याच्या आईवडिलांची सुद्धा महिला नक्कीच पूजा करू शकतात, त्यांचं औक्षण करू शकतात, त्यांचे आशीर्वाद घेऊ शकतात की ते आहेत म्हणून तुम्हाला तिथल्या चालीरीती कळाल्या किंवा नातेवाईकांमध्ये तुम्ही कसं राहिलं पाहिजे किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे काही सणवार साजरे करतात किंवा त्यांच्या घरातल्या ज्या काही प्रथा परंपरा आहेत त्या तुम्हाला त्यांच्यामुळे समजल्या. म्हणजे बऱ्याच घरी कसं असतं की सासू सासरे वेगळे राहत असतात किंवा मग काहींच्या बाबतीत असं असतं की सासू सासरे त्यांना बघायलासुद्धा मिळाले नाही, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी नेमक्या कशा करतात तेच माहिती नसतं. तर नक्कीच गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून तुम्ही या सगळ्या गोष्टी करू शकतात. समजा तुमच्या घरातील या व्यक्तींनी तुमच्याकडे कधी काही इच्छा बोलून दाखवलेली असेल की आम्हाला या या ठिकाणी देवदर्शनाला जायचं आहे, बऱ्याच दिवसाची इच्छा आहे, किंवा मग तुम्हाला असं म्हटलेलं असेल की आम्हाला हे स्थळ पाहण्याची इच्छा आहे, जोपर्यंत आम्ही थोडंसं चालू फिरू शकतो तर मग आम्हाला या ठिकाणी तू घेऊन जाशील का? पण आपण कधीकधी खूप व्यस्त असतो किंवा आपल्याला वेळच मिळत नाही, काही ना काही अडचणी येत जातात आणि त्या गोष्टी मागे पडतात. तर गुरुपौर्णिमेला तुम्ही अगदी थोडासा अवधी त्यांच्यासाठी द्या, त्यांना त्यांच्या आवडीच्या ठिकाणी देवदर्शनाला न्या किंवा फिरायला न्या. या व्यक्ती इतक्या खुश होतील, कारण आजकाल इतकी व्यस्त जीवनशैली आहे. आपल्या घरातील मुलं बाळं असतील किंवा आपण स्वतः असू, मोबाईल, लॅपटॉप किंवा आपल्या कामामध्ये आपण सतत गुंग असतो आणि आपल्यापेक्षा जे वयाने वृद्ध आहेत, वयस्कर आहेत, तर मग त्यांचं काय होतं, त्यांच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी नव्हत्या आणि त्यांना हे पटत पण नाही आपण सारखं मोबाईलमध्ये असणं किंवा सोशल मीडियावर असणं किंवा मग आपल्या कामामध्ये असणं. त्यांनाही कुठेतरी असं वाटतं की आम्हाला यांनी वेळ दिला पाहिजे.
कारण मग ते जास्तीत जास्त काय करतील, न्यूजपेपर वाचतील किंवा मग टीव्हीवर थोड्याफार बातम्या बघतील, सिरियल्स बघतील, पण मग बाकी वेळ त्यांनी काय करायचं? त्यांनासुद्धा असं वाटतं की आमच्याशी कोणीतरी बोललं पाहिजे, आम्हालासुद्धा कोणीतरी वेळ दिला पाहिजे. तर मग जेव्हा तुम्ही असं कराल तर त्यांचं जे प्रेम आहे तुमच्याप्रती ते अजून वाढीस लागेल आणि ते तुमच्याप्रतीसुद्धा एक प्रकारचा आदरभाव व्यक्त करतील की बाकीच्या जगामध्ये, बाहेरच्या जगामध्ये जसं की आजकाल मुली असतील किंवा सुना असतील, आपल्या आईवडिलांना किंवा आपल्या सासू सासऱ्यांना योग्य तो वेळ देत नाही, आपली मुलंसुद्धा आपली नाहीत असं बऱ्याचदा त्यांना वाटतं. आणि मग या ज्या व्यक्ती आहेत त्या नैराश्यामध्ये जातात. खरं तर आपल्या घरातील हे जे वयोवृद्ध व्यक्ती असतात, ज्येष्ठ व्यक्ती असतात, त्यांचं आपल्या जीवनामध्ये खूप मोलाचं स्थान आहे. आणि जेव्हा आपल्या जीवनामध्ये त्यांच्यापैकी कोणीतरी एक नसतं तेव्हा आपल्याला त्यांची खरं तर उणीव भासायला लागते, त्यांची खरी किंमत कळायला लागते. त्यासाठी ते जोपर्यंत आहे तर त्यांची इच्छा काय असते की समोरच्याने आपल्याला वेळ द्यावा. आणि तुम्हालाही कुठेतरी असं वाटतं की या व्यक्तींमुळेच आपण घडलो, आपल्याला त्यांनी वेळोवेळी आधार दिलेला आहे. तर मग गुरुपौर्णिमेसाठी तुम्ही थोडासा वेळ काढा आणि त्यांना त्यांच्या आवडीच्या ठिकाणी फिरायला न्या. तुमचे कोणी मित्र असतील, नातेवाईक असतील अजून किंवा अजून एखादी व्यक्ती तुमच्या जीवनातली की तिने तुम्हाला वेळोवेळी संकटकाळी मार्ग दाखवलेला आहे आणि तुम्ही त्या संकटातून व्यवस्थितपणे बाहेर पडलेला आहात. तुमची कधी पैशांची अडचण असेल, कोणतीही अडचण असेल तर त्या व्यक्तीमुळे तुम्ही ती बाजूला सारून पुढे चालू शकलात तर अशा व्यक्तीलासुद्धा तुम्ही या दिवशी आभार मानायला विसरू नका. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही देवांच्या रूपात असाल, माणसांच्या रूपात असाल, ज्या गुरूंची तुम्ही पूजा कराल तर त्या गुरूंना तुम्ही पिवळं फूल द्यायचं आहे, त्यानंतर नमस्कार करायचा आहे. देवादिकांच्या रूपात तुम्ही ज्यांना गुरु मानतात किंवा आपल्या घरातील सर्व देवांची पूजा करताना सुद्धा या दिवशी आपण त्यांना पिवळं फूल वाहू शकतो, दह्या दुधाचा अभिषेक करू शकतो, पंचामृताचा अभिषेक करू शकतो, आपल्या कुलस्वामिनीची ओटीसुद्धा आपण या दिवशी भरू शकतो. त्याचबरोबर दिवा लावताना आपण तुपाचा दिवा लावायचा किंवा मग जे तेल तूप आपण गाईच्या तुपाव्यतिरिक्त वापरू तर त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करावी, जेणेकरून त्या तेलाला किंवा तुपाला पिवळसर रंग येईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तूंना इतकं महत्त्व का आहे? तर त्याचं कारण म्हणजे पिवळा रंग हा गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे मग पिवळ्या रंगाच्या वस्तू आपण या दिवशी दान करू शकतो. देवपूजेमध्ये सुद्धा पिवळ्या रंगाचे पदार्थ किंवा पिवळ्या रंगाची फुलं, फळं यांचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपण जे काही हळदीचं लेपन करत असतो उंबरठ्यावर तर ते सुद्धा हळदीचं, त्याचबरोबर स्वस्तिक काढायचं असेल तर ते सुद्धा हळदीचं. आपण या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करू शकतो. त्याचबरोबर आपल्या जेवणामध्ये सुद्धा आपण पिवळ्या रंगाचे पदार्थ बनवू शकतो. तुम्हाला कुणाला काही दान करायचं असेल गोरगरिबांना तर दानधर्म करताना सुद्धा तुम्ही जर पिवळ्या रंगाच्या वस्तूंची निवड केली तर तुमच्या कुंडलीतला गुरुग्रह नक्कीच स्ट्रॉंग होईल, भक्कम होईल. आपल्या कुंडलीमध्ये जे ग्रह असतात तर त्या सर्वांची स्थिती संतुलित राहिली पाहिजे. एखादा ग्रह जरी डळमळला किंवा त्याची स्थिती थोडीफार कमजोर झाली, डळमळीत झाली तरी पण त्या व्यक्तीला वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागतो आणि मग आपल्याला त्या संबंधित उपायसुद्धा करावे लागतात. गुरुपौर्णिमा तर खास गुरुग्रह भक्कम करण्यासाठीचा दिवस आहे असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे आपण त्यासाठी वेगवेगळे उपाय केले पाहिजे. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आपल्या आयुष्यात असलेला गुरुग्रह भक्कम करण्यासाठी आपण नक्कीच उपाय करू शकतो. ज्यांच्या आयुष्यामध्ये गुरुग्रह कमजोर झालेला असेल आणि त्यामुळे काही समस्या जाणवत असतील, मग त्या वैवाहिक असतील, करिअरमध्ये असतील, आरोग्यासंबंधित असतील किंवा इतर काही बाधा असतील, तर मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करायचं, एक पिंपळाचं पान घ्यायचं जे देठासह असावं. तर पौर्णिमेच्या दिवशी ते न तोडता आदल्या दिवशी तोडून ठेवावं आणि त्याच्यावर कुंकवाने किंवा मग चंदनाने स्वस्तिक काढावं आणि ते पान तुम्ही माता लक्ष्मीपाशी किंवा मग चंदनाने स्वस्तिक काढलेलं असेल तर भगवान श्रीहरी विष्णूंपाशी ते अर्पण करायचं आहे. जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथेसुद्धा तुम्ही ते पान अर्पण करू शकतात आणि तुमच्या आसपास कुठे हनुमान मंदिर असेल तर सेम पिंपळाचं पान घेऊन तुम्ही त्याच्यावर शेंदुराने स्वस्तिक काढून ते हनुमानांना अर्पण करू शकतात. आता स्त्रियांना या संबंधित काही समस्या असतील पण मग स्त्रिया तिथे जाऊ शकत नसतील म्हणजे हनुमानांच्या मंदिरामध्ये, तर घरातील पुरुषांजवळ किंवा आपल्या मुलाबाळांजवळ देऊन तुम्ही त्या मंदिरामध्ये ते पान अर्पण करायला लावू शकता. यामुळे काय होईल, ज्या देवी देवतेपाशी तुम्ही ते पिंपळाचं पान स्वस्तिक काढून ठेवतात तर स्वस्तिक म्हणजे मंगलचिन्ह आहे आणि भगवान श्रीहरी विष्णूंचं एक रूप किंवा त्यांचं एक प्रतीक किंवा त्यांचं शुभचिन्ह म्हणून सुद्धा स्वस्तिकाकडे बघितलं जातं. आणि पिंपळाचं पानसुद्धा विष्णू पूजा असेल किंवा माता लक्ष्मीची पूजा असेल किंवा हनुमानांची पूजा असेल तर यांच्यामध्ये अतिशय चांगलं मानलं जातं. तर तुम्ही हा उपाय नक्की करा. त्याशिवाय या दिवशी तुम्ही सत्यनारायण पूजा करू शकतात. सत्यनारायणाची घरच्या घरी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची याचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला नुकताच शेअर केलेला आहे. ज्याच्या घरी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण होतो तर गुरुदोषाची त्याची नक्कीच मुक्तता होते आणि त्याला चांगली फलप्राप्तीसुद्धा होते. सत्यनारायण भगवानांचा आशीर्वादसुद्धा मिळतो. तर तुम्ही या दिवशी हे नक्की करा. ज्यांना शक्य होईल त्यांनी या दिवशी 5 ते 7 ग्रॅम वजनाचा पिवळा पुष्कराज खडा गुरुपौर्णिमेच्या दिवशी अंगठीच्या रूपामध्ये घातला म्हणजे शास्त्रशुद्ध रूपाने तुम्ही त्याची पूजा करून घेतली. ओम गुरुवे नमः किंवा तस्मै श्री गुरुवे नमः या मंत्राचा जप करून तुम्ही जर तो खडा परिधान केला तर नक्कीच तुम्हाला गुरुदोषापासून मुक्ती मिळेल आणि गुरुग्रह तुमचा मजबूत होईल, स्ट्रॉंग होईल. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या दिवशी पंचमुखी रुद्राक्षसुद्धा गळ्यात घालू शकता काळ्या दोऱ्यामध्ये ओवून, किंवा मग तुमच्या गुरूंचा किंवा एखाद्या गुरुजींचा तुम्ही सल्ला घ्या आणि त्यांना विचारून तुम्ही तो पंचमुखी रुद्राक्ष त्यांच्याच हातून घालू शकता. बऱ्याच वेळा आपण आपल्या जीवनातून काही गोष्टींना काढून टाकायला बघतो, मग त्या वाईट सवयी असू शकतात किंवा इतर काही गोष्टी की त्या काढून टाकल्यामुळे तुम्हाला एक चांगली सवय लागेल किंवा तुम्ही एक चांगले व्यक्ती घडू शकाल अशी तुमची त्यामागची भावना असते किंवा हेतू असतो.
पण प्रत्यक्षात तुमच्याकडून काही ते घडत नाही, जरा ते कठीण जातं, कारण स्वतःचा स्वतःवर ताबा नसतो, नियंत्रण नसतं किंवा संयम आपण स्वतःवर ठेवू शकत नसतो आणि आपल्याला कळतं की ही गोष्ट वाईट आहे तरी आपण तिच्याच आहारी गेलेलो असतो. तर या सगळ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी एक सोपा मार्ग आहे, तो म्हणजे तुम्ही या दिवशी तुळशीची माळा तुमच्या गळ्यामध्ये परिधान करू शकतात. स्वतःच म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा मग गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा मंत्र म्हणून सुद्धा म्हणजे 108 वेळा तो मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर ती माळा व्यवस्थित पूजून वगैरे तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये घालू शकतात. तुमचे कोणी गुरु असतील तर तुम्ही त्यांच्याकडून घातली तरीसुद्धा चालतं, पण एक नियंत्रण ठेवण्याचा भाग म्हणून तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये तुळशीची माळा घातली की तुम्हाला ते समजेल की आता माझ्या गळ्यामध्ये माळ आहे, मला ही गोष्ट करायची नाही आहे. समजा वाईट व्यसन तुम्हाला सोडायचं असेल तर अतिशय चांगला पर्याय आहे तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ घालणं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आठवणीने आपल्या स्वतःच्या कपाळावर, आपल्या घरातील लहान मुलाबाळांच्या कपाळावर हळदीचा किंवा चंदनाचा टिळा लावायला विसरू नका. यामुळे आपल्या गुरूंची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते, आपल्या कुंडलीतला गुरुग्रह मजबूत होतो आणि गुरुग्रह आपल्यावर प्रसन्न होतो. तर या सगळ्या गोष्टी करणं अनिवार्य आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, कदाचित त्यांनासुद्धा या व्हिडिओची मदत होऊ शकते. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.